सोलापूरच्या प्रारूप विकास आराखड्यात जुळे सोलापूर विजापूर रोड परिसरात एस टी स्टँड, प्रशस्त नाट्यगृह, अद्ययावत शासकीय दवाखाना, गरिबांसाठी शासकीय शाळा या व इतर बाबींचा समावेश करा अशा मागणीचे निवेदन सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना देताना सर्वपक्षीय नागरिकांच्या मोर्चाचे आयोजन केले. Nehru Nagar विजापूर नाकामार्गे महानगरपालिकेत जाऊन शिष्टमंडळ मनपा आयुक्तांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नागरिक, ज्येष्ठ नागरिक, विविध संस्था, मंडळाचे पदाधिकारी, महिला मंडळे आदींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. जुळे सोलापूर विजापूर रोड विकास आराखडा संघर्ष समिती आणि विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर जिल्ह्याचा प्रारूप विकास आराखडा तयार केला होता. याला अनेक संघटनांनी आणि नागरिकांनी विरोध केला. या संदर्भात काही दिवसांपूर्वी Nehru Nagar येथे जुळे सोलापूर विजापूर रोड विकास आराखडा प्राधिकरण संघर्ष समिती, विजापूर रोड मध्यवर्ती गणेश मंडळातर्फे सह्यांची मोहीम घेण्यात आली. या समितीच्या वतीने बुधवारी सकाळी अकराच्या दरम्यान Nehru Nagar ते महानगरपालिका असा भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये या प्रारूप विकास आराखड्याबाबत सूचना, दावे, हरकती या संदर्भात निवेदन महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना समितीच्या वतीने देण्यात आले. या मोर्चाच्या वेळेस माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, सुभाष चंद्राम चव्हाण, डॉक्टर बसवराज बगले, अण्णप्पा सतुबर, प्रशांत जोशी, पद्माकर कुलकर्णी तसेच इतर अनेक नागरिक व महिला उपस्थित होते.
आम्ही जुळे सोलापूर विजापूर रोड परिसरातील सर्व नागरिकांनी सोलापूर महानगरपालिकेच्या मानापवर भव्य मोर्चा आयोजित केला होतो. विशेषतः म्हणजे एस टी स्टँड इंचगिरी मठासमोर Nehru Nagar येथे व्हावं आणि दवाखान्यासाठी आरक्षित करावं, इंग्रजी माध्यमाच्या शाळा त्या परिसरामध्ये सुरू करावं या उद्देशाने आम्ही भव्य मोर्चा काढले होते. त्या मोर्चाचं निवेदन आम्ही शीतलताई उगले तेली मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांचं असं होतं की आम्ही बाकीचे सर्व आरक्षण आम्ही दिलेलं आहे, पण एस टी स्टँडविषयी आरक्षणमध्ये आम्ही विचार करून शंभर टक्के तुमच्या मागण्यांचा आम्ही विचार करू आणि तुम्हाला परत सुनावणीला बोलू असे आम्हाला आश्वासन दिलं आहे.
डी पी प्लॅनमध्ये एस टी स्टँड ठेवण्यासाठी महानगरपालिकेमध्ये आलेला होता. त्या संदर्भात आम्ही आयुक्त मॅडम यांची भेट घेतली आणि आमच्या सगळ्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवल्या. एस टी स्टँडबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आणि तसेच प्रसूतीगृह आणि नाट्यगृह इत्यादी बाबी त्याच्यामध्ये होत्या. त्या संदर्भात आम्ही सकारात्मक चर्चा केली. मॅडमकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसादही मिळाला. त्यांचं म्हणणं असं होतं की नाट्यगृहासाठी रिझर्वेशन आम्ही ऑलरेडी ठेवलेलंच आहे आणि इतर ज्या गोष्टी आहेत दवाखाने वगैरे हे तर आम्ही जनरल ठेवतोच, पण तुमची प्रामुख्यानं एक जी प्रखर मागणी होती एस टी स्टँडची त्याबाबत निश्चित विचार करू. त्या आम्ही खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की तुमच्या ह्या तक्रारीचं हिअरिंग घेतलं जाईल. त्यावेळेला व्यक्तिगत एक कुठल्याही माणसाला आम्ही सोडणार नाही. ज्याचा व्यक्तिगत अर्ज आहे त्या प्रत्येक व्यक्तिगत माणसाला आम्ही बोलून त्याचं हिअरिंग घेऊन आम्ही त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतो.
आयुक्त मॅडमला आम्ही जे एकदम निवेदन दिलं तर हे हे एस टी स्टँड परिसर वगैरे इथं व्हावं आणि प्रसूती इथे गृह व्हावं. परंतु मला असं वाटतं की सोलापुरातील सर्व बगीचा वीस वर्षापासून बंद आहेत, त्या प्रामुख्याने पहिल्यांदा चालू कराव्यात आणि गोरगरिबांना त्वरित न्याय द्यावा ही प्रामुख्याने मागणी त्यांनी उचलून धरावी. आणि जेणेकरून सोलापूरकर जे काही आमदार आमदार खासदार दुर्लक्ष करीत आहेत तर त्यांनी प्रामुख्याने म्हणजे इकडे लक्ष घालून गोरगरिबांना न्याय द्यावा ही आमची सर्वांची मागणी आहे. आज सोलापूरकडे म्हणजे नावाला आमदार आहेत, परंतु म्हणजे एकदम भागात विभागात दिसत नाहीत. पाणी तर म्हणजे वीस वर्षापासून आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस असं होतं, शंभर टक्के उजनी भरते, परंतु पाणी काही येत नाही. परंतु वर्षाचं बिल हे म गोरगरिबांच्या ज्या माती मारलं जातं, तर ह्याच्याबद्दल परंतु तू म्हणजे एकदम माननीय आयुक्तांनी म्हणजे एकदम लक्ष घालावं आणि सोलापूरला योग्य तो न्याय द्यावा.